विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रेल्वे भरती बोर्ड 2025 एकूण जागा किती आहेत व शैक्षणिक पात्रता काय आहे, हे सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. RRB भरती 2025 यासाठी 10वी पास भरती रेल्वेमध्ये नोकरी शोधत असाल तरी ही उत्तम संधी आहे. भारत सरकार रेल्वे मंत्रालयाने मान्यता दिल्यानंतर रेल्वे भरती बोर्ड RRB अंतर्गत एकूण 58,248 पदे भरली जात आहेत. भरतीचे अधिकृत पत्रक रेल्वे भरती बोर्ड RRBद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. रेल्वे भरती मंडळ RRBद्वारे ही भरती जाहीर प्रसिद्ध केली आहे. भरती होणारी एकूण पदे, भरतीबद्दल आवश्यक माहिती, ऑनलाईन अर्ज लिंक, अधिकृत जाहिरात टेलिग्रामवर चॅनलवर पहा. महत्त्वाचे म्हणजे उमेदवारांनी अधिकृत जाहिरात पूर्ण वाचून अर्ज करावा. या भरतीसंदर्भात तुमच्या कुठल्याही नुकसानीसाठी आम्ही जबाबदार नाही. भरती विभाग रेल्वे भरती मंडळ RRB द्वारे ही भरती प्रक्रिया होणार आहे. तर भरती प्रकार बघूया. रेल्वेसारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरती श्रेणी केंद्र सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे भरती मान्यता देण्यात आली आहे. एकूण पदे किती आहेत? तर 58,248 जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव काय? तर पॉईंट्समन बी सहाय्यक ट्रॅक मशीन सहाय्यक ब्रिज ट्रॅक मेंटेनर ग्रेड सहाय्यक PA सहाय्यक C&W 2587 रिक्त जागा, सहाय्यक TRD, सहाय्यक S&T, सहाय्यक लोकोसेड डिझेल, सहाय्यक लोकोसेड इलेक्ट्रिकल, सहाय्यक ऑपरेशन्स इलेक्ट्रिकल व इतर पदे. शैक्षणिक पात्रता काय आहे ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर 10वी उत्तीर्ण, काही पदांसाठी ITI उत्तीर्ण, अधिकृत जाहिरात वाचावी. मासिक वेतन किती आहे? तर 18,000 रुपये सुरुवात आहे. अर्ज शुल्क 250 ते 500 रुपये आकारले जात आहे. अधिक जाहिरात, अधिकृत माहिती व ऑनलाईन अर्ज लिंक खाली दिली आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. वयोमर्यादा काय आहे? तर 18 ते 33 वर्ष असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. भरती कालावधी कायमस्वरूपी नोकरीची उत्तम संधी आहे. अर्जाची सुरुवात कधीपासून होणार? तर 23 जानेवारी 2025पासून या भरतीला सुरुवात होणार आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. अर्ज स्वीकारण्याची शेवटचा दिनांक काय आहे? तर 22 फेब्रुवारी 2025 ही अर्ज मागवण्याची शेवटची तारीख आहे. अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलवर दिलेली रेल्वेची माहिती अधिकृत जाहिरात वाचून घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.